नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे बघा. आज डायरेक्ट डबा घेऊन डायरेक्ट दुकानात निघालो, कारण दुकानात जायला भरपूर उशीर झाला होता. त्यामुळे आज चहा प्यायला नाही भेटलं, काय नाही. आपलं रोजच्यासारखा डबा घेतला आणि रोजच्यासारखं आपल्या गाडीला सेल्फ मारला आणि डायरेक्ट निघालो बघा, एकदम मस्तपैकी आणि एकदम बंगाट निघालो. आणि आपला व्ह्यू एन्जॉय करत करत चाललो होता. आता नाही का थंडी संपत आली आणि गरमी चालू झाली ना, त्यामुळे नाही का जरा जास्तच वैताग यायला लागलाय दुकानात जायला. तरी बघा हा गाडी धुत होता, याला म्हणलं बघ टायर किती घाण आहेत, तर म्हणला नाही बाबा लय साफ केली गाडी मी, घाण नाही टायर. म्हणलं चालन चालन, मजा केली थोडी त्यासोबत आणि तसंच आपलं निघालं थोडी हाय बाय करत सगळ्यांना. तसंच नाही का पुढं गेलं की नाही का एकदम मजे किस्सा चाललं होतं बघा, एकदम भारी वाटत होतं. आणि नाही का असा व्ह्यू एन्जॉय करायला नाही का एवढं भारी वाटतं ना, तुम्हाला सांगतो. तसंच पुढे गेलं की आपल्या एरियामध्ये घुसलं की नाही का लोक बघा कसे आजूबाजूला गाड्या लावतात आणि असे कट मारतात ना, काय सांगा तुम्हाला. त्यामुळे डायरेक्ट दुकानापाशी पोचला आणि डायरेक्ट असं नाही का टर्न मारला, टर्न मारला की नाही का आपल्या डायरेक्ट दुकानापाशी गाडी थांबली. दुकानापाशी गाडी थांबली की नाही का डायरेक्ट शटर उघडून डायरेक्ट आपली आपली गन मशीन हवा मारीत घेतली. मग मशीन एकदम सगळं चकाचक साफ करत घेतलं बघा, एकदम मजे के साथ आणि एकदम चकाचक साफ करून घेतलं एकदम भारी प्रकारे, कारण मला घाण आवडत नाही ना त्यामुळे. आणि आजकाल धुळी एवढी उडायला लागली ना काय सांगा. मग काम यायला चालू केलं, मग मशनीच्या पाया पडलं आणि कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात केली की म्हणलं आता आराम नाही बघा. म्हणलं आता काच बटनचं काम झालं, म्हणलं आता नाही का डायरेक्ट आता इस्त्री पेटू आपण. मग काय तर इस्त्री पेटवायचीच म्हणलं आता काय ना काय नाही. मग गेलो डायरेक्ट इस्त्री पेटवायला बटन दाबलं आणि आपलं इस्त्रीचं काम चालू झालं. इस्त्रीचं काम झालं की बुवा नाश्त्याला पप्पा नाहीत ना म्हणून नाही का कुरकुरे आणि जलजिरा प्यायला आणला होता आणि मजा येत होती, कारण नाही का कुरकुरे आणि जिरा प्यायला फुल फुल मजा येते. मग नाही का लाईट नव्हती, मग घरी निघालो बघा जेवायला, तर ताक घेऊन चाललो होतो बघा. ताक घेऊन जातो आणि त्यांना पैसे दिले तर डायरेक्ट ताक घेऊन निघालो होतो. तेवढंच नाही तर जाता तर नाही का एका टेलरची नाही का धागे द्यायचे होते, कारण मी घरी गेलो असतो त्यांचं काम अडकलं असतं. मग म्हणलं थांबा मी आलो तुमचे धागे द्यायला. मग नाही का त्यांना धागे द्यायला गेलो बघा, घ्या म्हणलं तुमचे धागे, आता मला घरी चाललो जेवायला, आमची लाईट तर नाही ना. मग रस्त्यात मिस आईन्स्टाईन भेटली, म्हणजे आमची चिव भेटली. चिव भेटली की म्हणली चला मला खायला आणून द्या. मग तिला खायला आणून दिला आणि बघा तोंड कशी लपवती व्हिडिओ म्हणलं की लगेच तोंड बघा. मग जेवण केलं आणि मस्तपैकी नाही का रिलॅक्स झालो आणि झोप लागत होती. बघा पप्पा आमचे कसे उभे उभे बसल्या बसल्या झोपतात आणि मला काय झोपून देत नव्हते, मला तर झोप भरपूर लागली होती ना. आणि त्यांना म्हणलं चला आता दुकानात, मला झोपायचं दुकानात गेलं की. मग काय डायरेक्ट नाही का काळा चष्मा घालून नाही का मस्त निघालो होतो तर ते आम्ही आणि दुकानात चाललो होतो. आणि दुकानात जाताना सुद्धा मजा येत होती, कारण नाही का भरपूर दिवसातून नाही का लाईट नव्हती आमची बघा, काय नव्हती, तरी आम्ही नाही का दुकानात निघालो. दुकानात निघालो आता म्हणलं डायरेक्ट झोपायचं, झोपायचं म्हणलं की नाही का डायरेक्ट झोपायला रेडी झालो बघा. डायरेक्ट झोपलो तर 4 वाजताच उठलो. 4 वाजता उठलो की डायरेक्ट की नाही का बघा अजून लाईट नव्हती आली. लाईट नव्हती आली मग अजून मूड ऑफ झाला म्हणलं, आता जो कटाळा आला म्हणलं. मग आता लाईट आली की सगळं काम केलं आणि डायरेक्ट निघालो बघा. बघा पप्पा गेले गेले कसे लाईट बंद करतात बघा. पप्पांनी नाही का इकडे तिकडे बघितलं, डायरेक्ट लाईट बंद केली. लाईट बंद केली की नाही का म्हणलं आता डायरेक्ट घरी जायचं. मग डायरेक्ट गाडीला सेल्फ मारला, तसंच बंगाट निघायचं म्हणलं. बंगाट निघालं की मग काय असं बरं वाटतं आपल्याला बंगाट निघालं. तसं थोडं थोडं पुढं जात होतं आणि आज आम्हाला नाही का परीला सुद्धा आणायला जायचं होतं ना, त्यामुळे परीला सुद्धा आणायला जायचं होतं. मग परीला आणायला निघालो होतो आम्ही मस्तपैकी नाही का. लोक बघा कसे गाड्या इकडं तिकडं वाकड्या करून नाही का चालवतात. आणि आज परीला आणायचं होतं ना, मग बहिणीच्या इकडे गेलो आणि डायरेक्ट परीला घेतलं. परीला घेतलं की डायरेक्ट नाही का म्हणलं आता डायरेक्ट घरी जायचं म्हणलं, इकडं नाही थांबायचं तिथं नाही थांबायचं, परीला आणायला जायचं. बघा ही बी माझ्या बहिणीची बिल्डिंग, इथं गेलो मग परीला घेतला, मग तिथून निघलो की डायरेक्ट आमच्या बिल्डिंगमध्ये एंट्री मारली. बघा एंट्री मारली की नाही का पहिले आम्हाला गाडी लावायला जागा शोधायला लागते. हे बघा इथं नवीन स्पीड ब्रेकर टाकलाय ना त्यांनी, लय वैताग यायला लागलाय क्रॉस करायला. मग नाही का डायरेक्ट नाही का बिल्डिंगमध्ये पोहोचलो. बघा बिल्डिंगमध्ये पोहोचलं की म्हणलं आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.